नमस्कार. राजने चोरी केली नाही असा पुरावा घेऊन आता मीरा ही पोलीस स्टेशनला जाते आणि तसा पुरावा सादर करते. त्यामुळे आता राजची सुटका होते. पोलीस हवालदार राजच्या जवळ जातो आणि म्हणतो, कोण राज आहे? त्याची आता सुटका झालेली आहे, त्याला आता बाहेर जाऊ द्या. राज म्हणतो त्याच्या मित्राला, बघ मी बोललो होतो ना माझी ताई मला सोडवणार आणि मला ताईने सोडवलं. आता राज येऊन मीराला मिठी मारतो आणि म्हणतो, ताई मी खरंच चोरी नव्हती केली. त्यानंतर मीरा म्हणते, हो मला माहिती आहे. आता राज हा घरी आलेला असतो. त्यानंतर इकडे निरुपा वगैरे सगळे घरी असतात. त्यावेळी मीरा ही तिच्या आईला घरी बोलावते आणि मीरा, मीराची आई आणि मीराची बहीण आणि राज सगळेच घरी आलेले असतात. त्यावेळी घरात सगळ्यांनाच बघून आता निरुपाला सुद्धा धक्का बसलेला असतो. निरुपा आता गोडगोडच बोलू लागते. मीरा म्हण मीराला निरुपा म्हणते, मीरा पटकन त्यांच्या चहा पाण्याचं बघ. त्यावेळी मीराला खूपच राग येतो आणि आता लक्ष्मीला सुद्धा धक्का बसलेला असतो. ही बाई एवढ्या लगेच कशी काय बदलली? त्यानंतर मीरा म्हणते, होय चहा पाण्याचं तर मी बघणारच आहे, पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या आई आणि भावाची माफी मागा. ते ऐकल्यावर निरुपा हादरते. निरुपा आता आपसुकच हादरून विचार करत असते की आता मी आणि माफी ह्या लोकांची कशी काय मागू. आता निरुपा विचार करत असते. तेवढ्यात मीरा म्हणते, बघताय काय, पटकन माझ्या आई आणि भावाची माफी मागा. त्यावर निरुपा आता विचार करत असते. तिथे पंकज सुद्धा असतो. पंकज सुद्धा ते सगळं बघत असतो. पंकजला सुद्धा धक्का बसलेला असतो, कारण पंकजने या केलेल्या चोरीमुळे आता निरुपाला मीराच्या आई आणि भावाची माफी मागावी लागणार असते. आता सगळेजण बघत असतात. रवी सुद्धा ते बघत असतो की आपली आई आता कशी माफी मागणार. आता मीरा ही तिच्या आईची माफी मागायला निरुपाला सांगत आहे. आता निरुपा कशी माफी मागेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.